नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुळवेल या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. ही पहा, हे गुळवेल प्लॅन्ट आयुर्वेदिक प्लॅन्ट आहे. हे आपल्या बऱ्याच आजारावर चालते. जर तुम्हाला शुगर, BP किंवा साधा सर्दी, खोकला, ताप आलेली असेल तर त्या पण आजारावर हे गुळवेल चलते. गुळवेल कोरोनाच्या काळात गुळवेलाचा खूप असा उपयोग झालेला आहे आणि गुळवेल हे एक आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि आपल्याकडे जर गुळवेल असेल तर ती खूप असा फायदा देणारी वनस्पती आहे. आपण गुळवेलाची काडी घेऊन जर ती उकळली आणि ती आपण उकळून पेल्याच्या नंतर आपले कोणतेही आजार बरे होतात. गुडघे दुखी, संधिवात आणखी बरेच काही असे आजार आहेत ते गुळवेलाच्या काडीपासून किंवा गुळवेलापासून बरेच कमी होतात. आणि गुळवेल हा लिंबावर असलेला गुळवेल तर खूप असा उपयोगी पडतो आणि खूप फायद्याचा असतो. यासाठी बरेच जण लिंबावरला गुळवेल घेऊन त्याचा उपाय करतात. आयुर्वेदात ह्या वनस्पतीचे खूप असे महत्त्व सांगितलेले आहे आणि बऱ्याच आजारावर याचा उपाय होतो हे पण सांगितलेले आहे. त्याच्या पानापेक्षा त्याच्या काड्या ह्या खूप अशा महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्या काडीपासून आपण कोणतेही आजारावर विलाज करू शकतो. कोणत्याही आजारावर आपण त्याचा विलाज करू शकतो. ही वनस्पती आपण एका छोट्या काडीपासून जरी लावली तरी आपल्या गार्डनमध्ये ते कुंडीतही लावा किंवा जमिनीत लावा, ही लावल्याच्या नंतर ती खराबच होत नाही, ती लगेच लागते. मी तर एक कटिंग छोटीशी आणलेली होती आणि ती कटिंग लावली तर पहा हे गुळवेल किती छान असा वाढला आहे आणि माझ्या लिंबाच्या झाडावर पूर्ण झाडावर याच्या फांद्या आहेत. खूप असा गुळवेल पसरलेला आहे आणि तो गुळवेल एका छोट्याशा कटिंगपासूनही आपण लावू शकतो आणि हा आयुर्वेदिक गुळवेल असल्यामुळे हा लावणे फार गरजेचे आहे. आपण आपल्या गार्डनमध्ये हे गुळवेल लावू शकतो. हे पहा, ह्या काड्या आपण कट करून जर उन्हात वाळवून ठेवल्या आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस आपल्याला लागतील त्यावेळेस जर आपण वापरल्या तरी त्याचा फायदा होतो. आणि जर आपण दररोजच्या दररोज ती काडी कट करून उकळून जर घेतली तर त्याने शुगर कंट्रोलमध्ये येते, BP कंट्रोलमध्ये येतो. जर सर्दी, थंडी, ताप किंवा खोकला काही आलेला असेल तर ते पण त्यापासून कमी होतो आणि आपल्या गुडघ्याचा त्रास असेल किंवा सांधेदुखी असतील तर तो पण त्रास आपला कमी होतो. त्यासाठी ह्या गुळवेलाच्या काड्या खूप गरजेच्या आहेत आणि त्या उन्हाळ्यात आपण कट करून जर वाळवून ठेवल्या, स्टोअर केल्या तर आपल्याला चालते. आणि जर आपल्या दारात कुंडीत किंवा झाडावर जर गुळवेल असेल तर त्या आपण आणून ताज्या ताज्या त्याचा वापर केला तरीही काही हरकत नाही. तो खूप असा फायदेशीर आहे. त्याला विशेष असे कोणतेही कंपोस्ट किंवा कोणतेही केअर करण्याची गरज नाही. आपल्या शेतातही हे कोणत्याही झाडावर आलेले दिसते, पण विशेष करून लिंबाच्या झाडावरील गुळवेल हा चांगला असतो. यासाठी आपण लिंबाच्या झाडावरील गुळवेल वापरू शकतो आणि खूप असा त्याचा फायदा होतो. पावसाच्या दिवसात त्याची खूप वाढ होते आणि त्याला छोटे छोट्या फळं येतात, लाल कलरचे असे सुंदर त्याचे फळे असतात. खूप अशी महत्त्वाची आणि उपयोगी ही वनस्पती आहे. जर नसेल तर आपल्या गार्डनमध्ये लावा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.